नमस्कार सर्वांचे आपलं खानापूरमध्ये स्वागत. खानापूर तालुक्यातील बैलगाडी शर्यत क्षेत्रात शोककळा. निडगल गावच्या किरण बैलाचे दुःखद निधन. खानापूर तालुक्यातील निडगल गावच्या ढाण्या वाघ व बैलगाडा क्षेत्रातील सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजविणारा बैलगाडी क्षेत्रातील अपराजित किरण बैलाचे आज सकाळी दुःखद निधन झाले. किरण बैलाच्या आठवणीने खानापूर तालुक्यातील अनेक बैलगाडा मालकासह व बैलगाडा शौकीनांनी हळहळ व्यक्त केली आहे. निडगल गावच्या सुशील कदम व त्यांच्या घरातील प्रत्येक सदस्याने किरण बैलाला लहानपणापासूनच आपल्या मुलाप्रमाणे सांभाळ केला होता. सुशील कदम यांनी निडगल गाव तसेच अनेक गावामधील आयोजित बैलगाडा शर्यतीमध्ये विजय संपादन करून निडगल गावची मान गर्वाने उंचावणाऱ्या बैलाचा आज रविवार दिनांक एक सप्टेंबर रोजी पहाटेच्या सुमारास मृत्यू झाला. यावेळी खानापूर तालुका शर्यत कमिटीने श्रद्धांजली वाहिली आहे. यावेळी उपस्थित निडगल ग्रामस्थांनी व बैलगाडी शर्यत शौकीनांनी किरण बैलाची भजन लावून अंत्ययात्रा मिरवणूक काढली व किरण बैलावर निडगल येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी उपस्थित नागरिकांनी ची मोठ्या संख्येने भा अंत्ययात्रेत भाग घेतला होता. यावेळी सर्व उपस्थित नागरिकांचे डोळे पाणावले होते.